तर आपण आता नवी मुंबईच्या जुईनगर सेक्टर तेवीस इथे आहोत आणि इथे नवी मुंबई महानगरपालिकेचे ब प्रभाग समितीचे माजी सदस्य विजय साळेसाहेब यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त इथे नागरी सेवा शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे इथे आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात नागरिक या शिबिराचा लाभ घेण्यासाठी उपस्थित आहेत आणि आपण इथे पाहू शकतो की इथे नोंदणी होते यामध्ये डोमसाईल सर्टिफिकेट असो उत्पन्नाचा दाखला असो किंवा मग लिंक असो आधार कार्ड लिंक त्यासोबतच वेगवेगळ्या आरोग्य ज्या सुविधा आहेत त्यासुद्धा इथे पुरवल्या जात आहेत अनेक प्रकारच्या सुविधा इथे नागरिकांसाठी आयोजित करण्यात आलेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात नागरिक इथे येत आहेत इथे आपण पाहू शकता इथे जे टेबल्स आहेत इथे प्रत्येकजण इथे वेगवेगळी वेग जी सुविधा कोणती कोणाला हवी तर त्यासाठी इथे नोंदणी केली जाते आणि त्यानंतर मग आतमध्ये परत त्यांना सोडलेलं जात आहे काका आज विजय साळेसाहेबांचा वाढदिवस आणि दरवर्षी इथे मोठ्या प्रमाणात आयोजित केलं जात शुभेच्छा आमच्याकडून हां कशा पद्धतीने इथे या शिबिराचा आयोजन तुम्ही कसा लाभ घेता नाही नाही चांगल्या प्रकारे लाभ घेतो आणि आमच्यासाठी जी सेवा देते इथे जवळ आमची जिथे राहतो या ठिकाणी ठेवले त्याबद्दल त्यांना धन्यवाद अधिक वाढदिवसाला पण आमच्या खूप खूप शुभेच्छा हा तुम्ही कोणत्या कामासाठी मी इथे आपल्या पासष्ट वर्ष त्यामध्ये पेन्शन स्कीमची जी काय चालू आहे त्यासाठी मी आलो होतो मॅडम इथे आणि त्याप्रमाणे मी सगळं कागदपत्र सगळं वगैरे दिले ओरिजिनल जे काय आहे डॉक्युमेंट मॅडम मी चेक केले सगळे माझे का कागदपत्र वगैरे त्यांना दिले ते त्यांनी ते स्वीकारले आहेत त्याबद्दल तुमच्या सगळ्या स्टाफचे पण आम्ही धन्यवाद मानतो एकंदरीतच ज्येष्ठ नागरिक म्हणा महिला म्हणा किंवा लहान मुलं यांची वेगवेगळी कामं असतात शाळेसाठी लागतात वेगवेगळी कागदपत्र ज्येष्ठ नागरिकांना वेगवेगळी पेन्शन या किंवा आणखी आरोग्य सुविधांसाठी कागदपत्रांची आवश्यकता असते आणि ती प्रॉपर जाऊन करायची झाली तर मग तिथे सेतूमध्ये वगैरे जाऊन फार त्यांना त्रास होतो तर हा त्रास वाचवण्यासाठी अशा पद्धतीनं इथे या शिबिराचं आयोजन केलं त्यामुळे निश्चितच या स्थानिकांना त्यांचा फायदा होतोय आणि एक वडील म्हणून म्हणून सुद्धा त्यांनी त्यांचे तेन आभार मानलेले आहेत आणि पुढील आयुष्य त्याला भरवाढीचे आणि समृद्धीचे जावं अशी मी भगवान बुद्धांकडे तुम्ही कोणत्या सुविधेसाठी आले मी ज्येष्ठ नागरिक आहे आणि मी माझ्या पेन कार्डवर नाव चुकीचं होतं ते व्यवस्थित करण्यासाठी आलो आणि तारीख अच्छा हां बस ते झालं माझं अच्छा म्हणजे काकांचं जे नाव होत तारीख नव्हती तर मग ते आता त्यांनी चेंज करून घेतलं आधार कार्ड तर अशा पद्धतीने आधार कार्ड अपडेट असेल तर ते सुद्धा इथे करून मिळत आहे आणि जसं म्हटलं की वर्षभर काम सुरू असतात पण आज वाढदिवसाचं औचित्य साधत तिथे मोठ्या प्रमाणात ह्या वेगवेगळ्या नागरिक सुविधा पुरवण्यात आलेल्या आहेत काय सांगायला पूर्ण नागरिक सेवा शिबिराविषयी ॲक्च्युली आज सेकंड मार्च असल्यामुळे आज ह्यांचा वाढदिवस आहे आणि त्याच नुसार आम्ही हे जे आयोजन आयोजन केलेलं आहे त्या खूप लोकांचा चांगलाच प्रतिसाद भेटतो आणि दरवर्षी आम्ही हे करत असतो त्यामुळे अजून ही जास्त प्रतिसाद आम्हाला भेटेल अशी इच्छा आहे आणि ही दरवर्षी क के केल्यामुळे लोकांना खूप चांगला रिझल्टसुद्धा भेटतो आहे आणि ज्येष्ठ नागरिक वगैरे जे असतात त्यांनासुद्धा याच्यामुळे खूप जास्त फायदा होतो आहे आणि अति ज्या लोकांना जास्त प्र माहिती नसल्यामुळे पण ह्या इकडे आल्यानंतर त्यांना माहिती पण जास्त प्रमाणात मिळत आहे म्हणून धन्यवाद आम्हाला या सगळ्या गोष्टीचा प्रतिसाद भेटला एकंदरीतच या सुविधांबद्दल तुम्ही काय सांगाल या शिबिराविषयी या सगळ्या सुविधा हे शाळे सगळ्या पुरवतात हो आणि त्यांचा माझा अयुष वर्षाचा अनुभव आहे त्यांचं इथं खूप खूप तिथं काम करतात रस्ते लाईटी पाणी वगैरे पुढं कोणाची अडचणी असेल कोणाचं काय दुसरं काम हस्पिटल काम असेल सर्व कामासाठी तो बिचारा उभा राहतो कधी पण विजय बाबासाहेब शाळे आणि ते सगळ्यासाठी खूप खूप काम करतात आणि छोटे मोठे कामं अनेक काम रात्री रेत्र कुठं करोनामध्ये प्रत्येकाच्या घरच्यानी भाज्या बिज्या पुरवल्या स्वतःनी पुरवल्या भाज्या एकट्या बिचारा गाडीला असायचा स्वतःच्या गाडीतून म्हटल्या लोकांना पो असं म्हणजे फोन करून बोलून घ्यायचा लोक खाली जायचे नाही पण जे सांगायचं दारात मी जर भाजी मांडली ती भाज्या घरात घेऊन जा खूप खूप त्या लोकांना मदत केलेली आहे मध्ये तरी पाणी बंद होतं स्वतः आम्ही पाण्या मोर्चा काढला होता हंड्या मोर्चा पाण्याचा महानगरपालिकेमध्ये स्वतः आम्ही गेलो होतो आमचे पेपर नावं आलेले होते त्याबद्दल धन्यवाद थँक्यू थँक्यू आज त्यांचा बड्डे आहे त्या निमित्ताने त्यांना खूप खूप शुभेच्छा हे दरवर्षी असेच कॅम्प भरवले जातात त्याचप्रमाणे आजही त्यांनी कॅम्प भरवला आहे मी त्यांना अशाच शुभेच्छा देत आई म्हणून तुम्हाला काकी काय वाटतं हे अशा पद्धतीने मुलाच्या कामाचं एवढं कौतुक होतं आहे आणि एक दिवस फक्त आज वाढदिवस आहे ठीक आहे पण मग म्हणजे जसं वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणजे आशीर एक आशीर्वादच आहेत या एक प्रकारचे तर एक आई म्हणून तुम्हाला काय वाटतंय सगळ्यांना मदत करण्याचा होता का त्याचा हा स्वशल स्वभाव हा लहानपणी त्याच्या वडील वडिलांच्या माध्यमातून आई वडील म्हणजे थोडे स्वतः आम्ही स्वावलंबी नाही थोडे समाजाकडे बघतो त्याचा त्यांनी तो आमचा वारसा त्यांनी तो आमच्यापेक्षा डबल चालू जीवीनगरमध्ये सर्वांच्या मदतीला उपयोगी येतात सर्व काही काम करतात आणि सर्व आम्हाला आनंद वाटते की विजय साहेब सर्व दरवर्षी प्रेमाने आमच्या प्रेमाने सर्वांना सुविधा देतात सर्व काही आणि सर्वांना सहभाग होतात